पलूस तालुक्यातील आमणापूरमध्ये माऊलींचा रिंगण सोहळा रंगला. बारा वर्षांमध्ये दुसऱ्यांदा आमणापूरमध्ये हा रिंगण सोहळा रंगलाय. एस बी एन न्यूजचे प्रतिनिधी संदीप नाझरे यांचा हा स्पेशल रिपोर्ट बघूयात. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील श्रीहरी मंदिरात ह भ प श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड पंढरपूर यांच्या आशीर्वादानं व ह भ प श्री गुरु तुकाराम एकनाथ काळे आजरेकर माऊली यांच्या प्रेरणेनं श्री सोपानदेव समाधी सोहळा महोत्सव निमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. या सात दिवसात ह भ प अनंतकुमार बुधगाव, ह भ प सुभाष मुगीकर इचलकरंजी, श्री चैतन्य देहूकर देहू, ह भ प नंदकुमार बोंगाळे, ह भ प भाऊसो पा पाटील जांभळी, श्री गुरु तुकाराम काळे महाराज आजरेकर माऊली शिरोळ यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. या सोहळ्याला जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते.
माऊली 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 माऊली.
रथ आणलेला आहे. आता रिंगण म्हणजे चौऱ्याऐंशी फेऱ्या चुकण्यासाठी रिंगण आहे, असा एक प्रकार आहे. रिंगण हे ज्ञानोबारायांच्या पालखीपुढं असतं, तुकोबारायाच्या पालखीपुढं आहे, सोपानकाच्या पालखीपुढं असतं. म्हणून रिंगणाला अत्यंत महत्त्व आहे. अश्व हे फिरले म्हणजे अश्वाच्या खुरातली माती जरी आपण घेतली तर आपला आजार कमी होतो. म्हणून रिंगणाला अत्यंत महत्त्व आहे. रिंगण हे श्रेष्ठ आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या आमणापूर येथे दोन वर्षे सततच बाबासाहेब आजरेकर फडामार्फत हे रिंगण चालू आहे आणि असं चालू राहणार, यात काही शंका नाही. त्याचप्रमाणे रिंगणाला बहुसंख्य लोक समाज जमतो. रिंगणाचं एक घोडं माऊली देवाचं मोकळं फिरतं, एका घोड्यावरती घोडेस्वार बसतो. म्हणून रिंगणाला अत्यंत महत्त्व आहे. रिंगण हे अनादिकालापासून आहे. जसे पा पालखी सोहळा माऊलीचा तुकोबारायाचा निघाला त्यापासूनही रिंगण करण्याची प्रथा आहे. अश्वामुळे शोभा आहे.